Hello everyone, good morning. Shraddha's vlog number वनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर बघा, तुम्हाला पूजा दाखवते. तर ना आंघोळ वगैरे झाल्यानंतर आहे ना माझी सवय आहे की पहिले ना देवघराजवळ जाते आणि ना पहिले नमस्कार करते. तर आज तशीच मी आली. गुरुवार होता कालचा वार म्हणजे. तर बघा, रात्रभर आहे ना दिवा आपला चालूच होता. तर मला बघून आहे ना एवढा आनंद झाला ना, म्हणजे असं खूप कमी वेळा होतं की ना दिवा रात्रभर प्रज्वलित असतो. बऱ्याच वेळा असं होतं ना की दिव्यामधलं तेल संपून जातं, पण आज आहे ना ब सकाळी सकाळी बघूनच इतकं छान वाटलं ना की आपला दिवा रात्रभर छान असा प्रज्वलित होता आणि ना थोडंसं तेलसुद्धा त्याच्यामध्ये बाकी होतं, तुम्ही बघितलंच असेल. तर छानपैकी नमस्कार वगैरे केला आणि मग लागली ते म्हणजे पुढच्या कामांना. तर बघा, म्हणजे कुठूनही जाऊन या, म्हणजे जगाच्या कोपऱ्यामध्ये आपण कुठे गेलो, कुठं जाऊन जरी आलो किंवा घरात जरी असलो ना तरी पण ना सकाळचा टिफिन आणि पाणी या दोन गोष्टी ना कोणत्याच लेडीजला चुकत नाही. जसं की तुम्ही बघताय, मग आमच्याकडे सुद्धा ना आज पाणी आलेलं आहे आणि ना चौथ्या दिवशी पाणी येतं, चौथ्या दिवशी नाही आलं तर मग पाचव्या दिवशी येतं. म्हणजे ना आठवड्यातून दोनच दिवस आम्हाला सध्या तरी पाणी चालू आहे, कारण की ना भयंकर कडक उन्हाळा आहे. बऱ्याच ठिकाणी ना पाण्याचा म्हणजे दुष्काळ पडलेला आहे, पाणी कपात केली जाते. त्यामुळे ना चौथ्या पाचव्या दिवशी आठवड्यातून एकदा दोनदाच पाणी सोडलं जातं. आणि आमच्याकडे ना पहिल्यापासून पाण्याचा नाही म्हटलं तरी त्रासच आहे. स्टोरेज भरपूर करावं लागतं, पिण्याचं पाणी असू द्या किंवा मग वापरायचं असू द्या. मग तर तुम्हाला माहितीच असेल, मी बऱ्याच वेळा बोलते की आज पाणी नाही आलं, आज पाचव्या दिवशी पाणी आलं. तर आजही काही पाण्याची गॅरंटी नव्हती, पण आलं, म्हटलं चला आता भरून घेऊया. तर ना आता सध्या तरी बघा कसं स्कूलला वगैरे सुट्ट्या आहेत, त्यामुळे थोडंसं म्हणजे पाणी येतं सहा वीस सहा पंचवीस म्हणजे साडेसहापर्यंत पाणी येतं. त्यामुळे मग मी पाणी आल्यानंतर उठते, मग लगेच आंघोळ वगैरे सर्व करेपर्यंत सात वाजतात. मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग पुढच्या कामं म्हणजे पिण्याचं पाणी वगैरे भरायला किचनमध्ये येते. माझं तोपर्यंत आंघोळ वगैरे आवरतं, तोपर्यंत आईना बाहेरचं पाणी वगैरे भरून ठेवतात. जसं तुम्हाला बोलले की स्टोरेज आम्हाला ना करूनच ठेवावं लागतं, नाही तर मग पाणी आम्हाला पुरत नाही. बऱ्याच ठिकाणी ना चोवीस तास पाणी असतं बघा, फ्लॅटमध्ये सुद्धा असतं, पण आहे ना आता उन्हाळ्यामुळे थोडंफार कमी होतं. पण मी ना प्रत्येक लेडीजला एकच सांगेल की ना तुमच्याकडे जरी चोवीस तास पाणी असलं किंवा मग सकाळ संध्याकाळ दोन टाईम जरी येत असलं ना तर पाणी वाया घालवू नका. तुम्हाला पाहिजे तेवढंच तुम्ही पाणी वापरा, म्हणजे साठवून ठेवा. पण आहे ना आपण काय करतो, समजा टाकी वगैरे धुवायची असली, खाली जे तळाला जाऊन बसतं ना ते पाणी सरळ धरतो आणि ना खाली ओतून देतो. तर तसं करू नका. खाली जरी थोडंफार खराब पाणी असेल, गढूळ पाणी असेल तर ते ना तुम्ही झाडांच्या म्हणजे झाडांना टाकू शकता. कारण की बघा उन्हाळ्यामध्ये झाडांनासुद्धा ना दोन टाईम पाणी देणं तेवढंच गरजेचं असतं, नाही तर झाडं ना सगळी जळून जातात आणि त्यांची पानं वगैरे बघा तुम्ही अगदी लगेचच सुकून जातात, पिवळी पडतात. त्यामुळे ना पाणी फेकण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने जर पाणी टाकलं ना तर बघा झाडंसुद्धा आपली छान टवटवीत राहतात.
पाणी भरतच होती, म्हटलं चला तुम्हाला जरा सकाळचं बाहेरचं वातावरण दाखवते. तर सकाळचं क्लायमेट आहे ना खूप छान असं फ्रेश असतं, अगदी फ्रेश एअर असते. पण एवढ्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये बाहेरसुद्धा जायला जमत नाही आणि सगळीच धावपळ असते. माझी काय प्रत्येकीचीच असेल, जरी स्कूलला सुट्ट्या असल्या ना तरी घरामध्ये बघा टिफिन वगैरे हे असतातच, आपला स्वतःचा सुद्धा स्वयंपाक हे ते असं चालूच असतात, म्हणजे कामं कधी संपतच नसतात. तर म्हटलं चला तुम्हाला खिडकीमधून मधूनच आहे ना थोडासा बाहेरचा छान असा व्ह्यू दाखवते. बाहेर काय मला जायला जमलं नाही, कारण की तुम्ही एका ठिकाणी बघता, तुम्ही एका बाजूला माझं पाणी पण मी भरते आणि ना चहा पण ठेवलेला आहे. तर सगळ्यात पहिले म्हणजे माझा आणि आईंचा चहा असतो आणि मग तिथून पुढे कामं. तर आहे ना पाणी लावून देते भरायला, मग चहा ठेवते, भाजीची पण तयारी करते, असं ना रोजचंच ठरलेलंच आहे. आणि आता स्कूल जसं तुम्हाला बोलली बघा स्कूल नाही आहे, त्यामुळे मग शौरूचा टिफिन नसतो, नाही तर मग आहे ना मला रोज साडेपाचलाच उठावं लागतं, त्याचा टिफिन, स्कूलची तयारी हे सगळं करून मग तो साडेसहाला जातो आणि मग तिथून पुढे ही सर्व काही कामं चालू होतात. तर आता सध्याचं थोडंसं सकाळचं म्हणजे एक तास मी जरा आरामशीर उठते, म्हणजे सध्याचं रुटीन असंच आहे माझं. साडेसहा वाजता उठते आणि ज्या दिवशी पाणी येत नाही त्या दिवशी मग पावणे सातपर्यंत उठते, म्हणजे अगदी दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे होतात. तर असं सध्या चालू असतं. आणि बघा कडक उन्हाळा आहे ना, त्यामुळे रात्रीची झोपही येत नाही, गरमी फार होते, त्यामुळे मग गरम होतं. आणि त्यामध्ये लाईटीचा सध्या ना खूपच प्रॉब्लेम चालू आहे. आमच्याकडे इन्व्हर्टर जरी असलं ना तरी लाईट मात्र खूप वेळा जाते. तर आता म्हटलं चहा घेण्याच्या आधी ना जरा बसून पाणी पिते, कारण की जशी उठली ना तसं पाणी भर हे भर तुम्ही पाहतातच आहे. म्हटलं पहिले ना पाणी पिऊन घेते आणि मग पाणी वगैरे पिलं, चहा वगैरे घेतला आणि मग तयारी केली ती म्हणजे पप्पांच्या टिफिनची, म्हणजे सासऱ्यांना टिफिन डबा द्यावा लागतो. तर बघा छोटे छोटे असे मस्त कारले होते, तर म्हटलं चला आज कारल्याची ना सुकी भाजी बनवते. रोज आहे ना डब्याला काय द्यायचं ह्या भाज्यांचं नियोजन जर आपण रात्रीच करून ठेवलं ना तर सकाळी खरंच घाई गडबड होत नाही. आणि भाज्या जास्त करून आहे ना कट वगैरे करून मला आई देतात, पण आज पाणी आलेलं होतं ना त्या झाडांना पाणी घालत होत्या, मग मी इथे आतमध्ये म्हटलं चला पटापट आहे ना कारले कट करून घेते. आणि बरेचसे कारले ना पिकून गेलेले होते, त्यामुळे मग मी जे चांगले चांगले होते ना तेच घेतले. आता कारल्याची भाजी ना प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने करतं, तर मी कशी करते तुम्हाला ना थोडक्यामध्ये सांगते. तर कारले ना पहिले कापण्याच्या आधीच पहिले धुवून घेतले स्वच्छ, त्याच्यानंतर त्याच्या बारीक बारीक म्हणजे त्याचे हे केले, काप केले. काही काही जण गोल चकत्या करतात आणि काही नाही, तेलामध्ये जिरं मोहरी लसूण टाकला आणि थोडीशी हळद टाकली आणि जे कारले होते ना कापलेले कारले ते छान त्याच्यामध्ये परतवून घेणार तेलामध्ये मीठ टाकून. ही भाजी ना या म्हणजे ह्या भाजीमध्ये ना आपल्याला लगेचच मिरची ॲड नाही करायची. आता जसं तुम्हाला बोलली बरेच जण चिंच गूळ हे टाकतात, मी सुद्धा टाकणार आहे पण थोडीशी वेगळ्या पद्धतीने. भरलेलं कारलंसुद्धा आपल्याला करता येतं, म्हणजे दाण्याचा कूट वगैरे लावून. आणि कारलं बघा कितीही कडू असलं ना तरी खूप म्हणजे खूप गुणकारी आहे. ते म्हणतात ना एकदा तरी म्हणजे आठवड्यामधल्या भाज्यांमध्ये ना एकदा तरी कारल्याची भाजी आपल्या जेवणामध्ये असावीच, खाल्लेलं चांगलं असतं.
ज्यांना शुगर वगैरे असते बघा, त्यांनी जर कारल्याचा रस वगैरे जर पिला ना तर क त्यांची शुगरही नियंत्रित राहते. त्यामुळे हे कारलं ना जरी कडू असलं ना तरी खूप असं गुणकारी आहे. तर बघा आता बोलता बोलता माझी भाजी होऊन गेली. तर काही नाही, कारलं शिजलं ना म्हणजे वाफेवर शिजवलं आणि त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये मिरची टाकली, दानाचा कूट टाकला, थोडासा गूळ टाकला आणि बस आपली भाजी इथे रेडी झालेली आहे. तुम्ही गूळ टाका किंवा मग साखर टाकली तरीसुद्धा चालते. तर बघा आता भाजी शिजत होती ना तोपर्यंत कणिक भिजवून घेतली आणि आता भाजी तर झाली. पप्पांपुरतं ना चार पोळ्या पण केल्या, त्यांचा टिफिन पहिले पॅक केला आणि मग बाकीची म्हटलं चला आता उरलेला ना पोळ्या वगैरे करून घेते. तर मी काय करते, म्हणजे सकाळी जेव्हा पीठ मळते ना टिफिनच्या वेळेस तेव्हाच आहे ना आमच्या सगळ्यांच्या पोळ्या करून घेते, कारण की ना रोज काही मी नाश्ता असा वेगळा बनवत नाही. हे सुद्धा ना जी असेल ती भाजी पोळीचाच नाश्ता करतात. अगदी कधीतरीच पोहे उपमा असं होतं, नाही तर मग शक्यतो पोळी आणि भाजी असंच असतं. आता शौरूला जरी सुट्टी असली ना तरी तो दूध पोळी किंवा मग मी त्याला पराठा वगैरे बनवून देते आणि तो दुधासोबत खातो. असं रोजच्या रोज पोहे उपमा खाऊनसुद्धा बघा आपल्याला पण कंटाळा येतो, त्यामुळे मग ही सवयच आहे. आणि आता गरम खूप होतं ना, त्यामुळे दुपारी ना किचनमध्ये नकोच वाटतं काम करायला, म्हणून मग मी ना एकदाच आमच्या सर्वांच्या पोळ्या बनवून घेते. अगदीच कमी आल्या ना तर मग मी पुन्हा बारा एक वाजता जेव्हा जेवायचं असतं ना त्याच्या आधी अर्धा एक तास मग परत करून घेते. पण शक्यतो ना माझं असंच आहे की मी सकाळीच आहे ना पोळ्या वगैरे सर्व काही करून घेते. तर बघा आता सकाळची वेळ आहे ही आठ वाजेची आणि पोळ्या करता करता मी पूर्ण घामेघूम झालेली होती. अगदी म्हणजे ते म्हणतात ना डबल आंघोळ होते असे माझे हाल झालेले होते. वरती फॅन जर लावला ना तर गॅसला हवा लागते, त्यामुळे मग असं होतं. आता आहे ना पूर्ण मोबाईलची बॅटरी लो झालेली होती, मोबाईल थोडा चार्ज केला, त्याच्यानंतर घरातली इतर कामं आवरली, छानपैकी देवपूजा केली, जशी आपली रोजची असते तशी देवपूजा वगैरे केली. सर्व आता घरातली कामं झालेली होती, थोडंफार बाकी होतं तर ते आता करूया.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. तर चला सकाळपासूनचं रुटीन तुम्ही पाहिलं. आता ना अकरा साडे अकरा वाजलेले आहे. घरातली बरीचशी कामं आवरलेली आहे, थोडीफार चुटकू मुटकू कामं ते ती काय संपतच नाही, ती चालूच राहणार आहेत. तर आता रेडी वगैरे झालेली आहे. तर बाहेर तर ऊन भरपूर आहे, पण आहे ना ओझर गावामध्ये जायचं आहे. जसं की तुम्हाला त्या दिवशीच बोलली मी की बघा यांची पण डेंटिस्टची ट्रीटमेंट चालू आहे आणि शौरूला पण दवाखान्यात घेऊन जायचं आहे. तर आणि the the गावामध्ये ना एक दोन कामंसुद्धा आहेत. तर अशी थो थोडीफार म्हणजे फेसवॉश वगैरे संपले आणि म्हणजे जसं गेल्यानंतर जसं आठवेल तसं. तर तयारी वगैरे केली. आता माझी आमचं आवरलेलं आहे. तर आम्ही आता तिघं पण चाललो आहे, कारण की त्यांना डेंटि डेंटिस्टकडे जायचं, याला दवाखान्यात न्यायचं, मला पण कामं आहेत, अशी आहेत कामं वगैरे. तर चला आता जाऊन वगैरे येते मी. आणि ऊन भरपूर आहे, दुसरं काही नाही. इथे शौरू पण रेडी होऊन बसलेला आहे. तर चला आता जाऊया आपण. चल
चला.
<laughs> चल.
तर आता ना सुरुवातीला आमचं ठरलं होतं, म्हणजे मी आणि शौरूच जाणार होती, पण ऊन असल्यामुळे मग यांनासुद्धा घेतलं, कारण की यांचंसुद्धा काम आहे जसं तुम्हाला बोलली. तर आज ना दोघांची डॉक्टरकडे म्हणजे डॉ डॉक्टरची अपॉइंटमेंट आहे, तर निघालो. तर बघा बाहेर तुम्हाला दिसत असेल प्रखर असं खडक ऊन लागतंय आणि गाडीमध्ये बसल्यावर अगदी छान असं थंडगार वाटलं. त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला थोडंफार शेअर करते. तर बघा गावात जायचं म्हणजे ना गेलं म्हणजे दोन चार कामं असतात. तर बघा शौरूला डॉक्टरकडे का आणलं हे पुढे मी तुम्हाला व्हिडिओत सांगितलेलंच आहे, तर तुम्ही नक्कीच बघा. आता तिथलं काम झालं, मला फेसवॉश वगैरे घ्यायचं होतं ते पण घेतलं आणि आता आलेलो आहे डेंटिस्टकडे. तर इथेच आम्हाला ना अर्धा ते एक तास लागला आणि मग घरी आलो.
चला आलो आम्ही घरी. आत्ता चालू बघा टिकली पडून गेली आणि दवाखान्याचं काम झालं, यांचं पण झालं, शौरूचं पण झालं. शौरूला ना इंजेक्शन द्यायचं होतं, कारण की त्याला ना काल तार लागली सायकलची, त्यासाठी मग त्याला ना टी टीचं इंजेक्शन द्यायला घेऊन गेली होती डॉक्टरकडे. मग ते पण काम झालं. यांचं पण जे डें डेंटिस्टचं काम जे होतं ना ट्रीटमेंट, ते आज कंप्लीट झाली, म्हणजे कॅप वगैरे बसून ते झालं. येता येता काय नाही, माझा फेसवॉश संपला होता, त्यामुळे मी ह्यावेळेस ना लॅक्मेचा फेसवॉश आणला, तुम्हाला पण दाखवते. आणि देवासाठी फुलं आणले. कालही काय जायला जमलं नव्हतं, ऊन ऊन आहे ना बाहेर, त्यामुळे ना उन्हाचं जायला कंटाळा येतो. शौर्य याच्यातून काढ रे. तर फुलं आणली देवासाठी. तर आहे ना जिथे फुलं घेतले ना त्या मावशी पण म्हणत होत्या बाई फुलंच नाही आहेत, उन्हाळा इतका आहे की फुलं भेटतच नाही आहे. पण त्यांना म्हटलं द्या मला फुलं, देवासाठी फुलंच नाही आहे. मग त्यांच्याकडनं फुलं वगैरे आणली. आणि बघा हे लॅक्मेचं फेसवॉश आणलेलं आहे, आता वेगळं आहे जरा, पण जिथे घेते मी दरवेळेस तर ती म्हणे की यूज करून बघ छान आहे. तर म्हटलं बघा, म्हटलं चला बघूया हे वापरून ह्यावेळेस कसं आहे कसं नाही, कारण की जे मम्मा अर्थचं वापरते ना मी उपटनचं फेसवॉश ते सुद्धा छानच आहे, पण त्याने कसं होतं ना स्किन जरा जास्त ड्राय व्हायला लागली, म्हणून म्हटलं जरा जेल बेसवालं <clears throat> आणले वापरून बघूया म्हटलं. तर एवढंच काम होतं. आणि कुकरची रिंग आणायची होती, ती तर काय भेटलीच नाही. तर आलो मग एक यांच्यासोबतच गेलो होतो, त्यामुळे ऊन वगैरे काय एवढं लागलं नाही, पण डेंटिस्टकडे इतका वेळ लागला आम्हाला, असं बसून बसून बोर होऊन गेलं. आता जस्ट घरी आलो. आणि त्या दिवशी तुम्ही तो फालुदा बघितला असेल ना, त्याचं दुसरं पॅकेट आहे अजून उरलेलं, तर तो फालुदा आता करायचा आहे, तर तो करते, जरा थंड वगैरे व्हायला ठेवते.
आता नाही, आता लगेच.
आणि मग येता येता त्याच्यासाठी आईस्क्रीम पण घेऊन आलो. तर अशी दोन चार कामं, म्हणजे मी जर गेली असती ना आम्ही आणि शौरू तर बरीच कामं होती, पण हे सोबत असल्यामुळे मग आम्ही पट म्हणजे मी ते याच्यामध्ये पटकन घेतलं. आणि मेन म्हणजे मला जे पाहिजे होतं ते भेटलंच नाही. हे रबर बँड घ्यायचे होते जे आपले मोठे स्क्रंची असतात ते, ते सुद्धा काही भेटले नाही. तर फेसवॉश वगैरे आणलं. तर अशी छोटंसं आमचं म्हणजे गेलं का मग अशी दोन तीन कामं असतात ती करून यावी लागतात. तर ठीक आहे, चला आता जरा जेवणाचं वगैरे बघते, थोडंफार तुम्हाला बोलली होती, थोडीफार कामं बाकी आहेत ती पण आवरायची आहे. चला.
तर आता घरी आल्यानंतर बघा सकाळी मी पोळ्या वगैरे केल्या होत्या, पण आज आहे ना यांना खायची होती ती म्हणजे खिचडी बासमती तांदळाची. तर बघा एका बाजूला मी खिचडी पण केली आणि इथे ना फालुदासुद्धा आपला तयार झालेला होता. कसा करायचा मी तुम्हाला तो पहिला व्हिडिओमध्ये दाखवला होता. तर हा मी आज केलेला आहे पिस्ता केसर फ्लेवरचा, फक्त केसर फ्लेवर. तर तो ना थंड करण्यासाठी ठेवला आहे. आणि इथे बघा मस्त अशी बासमती राईसची खिचडी पण तयार झालेली होती. खिचडी अगदी मस्त झाली, सर्वांनी ना असे छान पोटभर जेवण वगैरे केले. आणि मग नंतर आहे ना चार वाजता आम्ही हात म्हणजे मी हा ना फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवला. आणि आता चार सव्वा चार झाले होते, म्हटलं चला आता सर्वांनी ना सर्वां सर्वजण म्हणजे फालुदा खाऊया. तर येतानाच आईस्क्रीम पण आणलेलं होतं. तर आजचं कॉम्बिनेशन ना खूप छान झालं होतं. केसर फ्लेवरचा फालुदा होता आणि पिस्ता म्हणजे ग्रीन पिस्ता फ्लेवरची आईस्क्रीम होती. तर अगदी ना टेस्ट पण खूप छान झालेली होती, मस्त झालेलं होतं. तर आता फालुदा वगैरे खाल्ला, संध्याकाळची सर्व काही कामं आवरून झाली.
चला आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत, इव्हिनिंग झालेली आहे. दुपारचं नंतर काही शूट नाही केलं, कारण की मग बरेच म्हणजे भांडे वगैरे मला आवरायचे होते आणि मग काही नाही, गरमच फार होत होतं, त्यामुळे मग सर्वच जण घरामध्येच होतो. आता सर्व काही आवरलं, चहा पाणी वगैरे सगळं काही झालं. म्हटलं चला आता बाहेर आली आहे तर तुमच्याशी बोलूया. तर सकाळपासूनचं असं असतं रुटीन. तर आता सध्या सुट्टी चालू आहे, तर थोडंफार सर्वच काही आरामात असतं. तर आता इथून पुढे चालू होईल ते म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक, हे ते जे रोजचीच कामं असतात ती. तर असं वातावरण पण खूप छान झालं आहे, मस्त फ्रेश झालं आहे. आता ऊन बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि असं आहे. आता थोड्या वेळाने मग स्वयंपाक करायचा, हे ते रोजचीच कामं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या व्लॉगमध्ये परत भेटू, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, सगळ्यांना गुड इव्हिनिंग, बाय बाय.